नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण एक छोटीशी होळी केलेली आहे आणि होलिका दहनमध्ये आपण आपले निगेटिव्ह थॉट्स स्वाहा करतो. तर आज मी संतोष देशमुख यांची हत्या करणारे नराधम यांना यामध्ये स्वाहा करणार आहे. हे जे नराधम आहे, अतिशय निर्घृणपणे हत्या केलेली आहे त्यांनी आणि ते जे फोटो समोर आलेले आहेत, खरंच माणुसकीला काळीमा फासणारं असं कृत्य आणि त्यांची ही टोळी आहे. तर आज आम्ही यांचा जाहीर निषेध करतो आणि यांना होलिकामध्ये दहन करत आहोत.
Put it in fire.
टाका मुलांनो.
असं रिप मम्मा, रिप करू का?
हम्म, टाका. हा, रिप रिप.
असं रिप करा.
आज माझ्या मुलांनाही वाईट वाटतंय, ते सुद्धा टाकताय. चला टाका टाका.
मला असं रिप करा. असं rip.
कुठे ते? Yes.
No. Say bye bye. You wanna do put in? Yeah. You wanna put in this one?
टाका टाका.
असं. Bye bye. त्यांना असं पाहायला लागतं.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण यांचा जाहीर निषेध करत यांना अग्नीच्या स्वाहीन केलेला आहे. तसेच सरकारने देखील त्यांना कठोर शिक्षा करावी हीच माझी इच्छा आहे. तुमचं काय मत आहे याबद्दल मला नक्की कळवावे. आणि मी मुलांना खास करून यासाठी घेतलं आहे, कारण त्यांना देखील ह्या गोष्टीची माहिती असावी की अशीही लोक आपल्या आजूबाजूला वावरतात, तेही सतर्क व्हावेत यासाठी मी त्यांना घेऊन अ, अशा पद्धतीने त्यांना.